पिण्याच्या पाण्याची पुरेशी सोय, आमच्या असलेल्या खिडक्यांना संरक्षक अशा पद्धतीची व्यवस्था, आमचं parking plaza विकसित होईपर्यंत आम्हाला parking ची व्यवस्था, parking plaza विकसित झाल्यानंतर त्यांच्या अलॉटमेंटची व्यवस्था, या भागात वारसा हक्काप्रमाणे ज्यांच्या घरात दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या वारसाला हक्क मिळवणारं ताबापत्र आणि rera प्रमाणे 500 कार्पेट अशा आणि अन्य समस्या नागरिकांनी मांडल्या. मी स्वतः mhadaचे स्वतः अधिकारी बोरीकर, महापालिकेचे अधिकारी, PWDचे अधिकारी, police अधिकारी, आम्ही सगळेच या ठिकाणी व्हिजिटला आलो. अतिशय उत्कृष्ट अशा बांधलेल्या हवेशीर पुनर्विकसित घरांची पाहणी सुद्धा केली आणि त्यांना पाणी पुरेसं मिळेल किंवा अतिरिक्त आवश्यक असेल तर तेही देण्याची व्यवस्था आणि त्याचा निर्णय आणि घोषणा या ठिकाणी केली. समोर असलेल्या पुनर्विकसित इमारतीच्या दोन मोडकळीस आलेल्या जुन्या इमारती या जमीनदोस्त करून तात्पुरता parking ची व्यवस्था केली जाईल. परमनंट parking plaza विकसित झाल्यानंतर त्या ठिकाणी अलॉटमेंटनुसार परमनंट parking स्पेस सुद्धा दिलं जाईल. सर्व नागरिकांना property tax लागूच नये म्हणून महापालिकेच्या धोरणानुसार rera 500 हाच निर्णय एक्झिक्यूट केला जाईल.